मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग एकोणसाठ. मागील भागात दादा पण त्याची नौटंकी पुढे चालवत त्याचा हात धरून बाहेर निघत. आता पुढे. माई, तू माझ्यासाठी खीरपुरी केली? अर्जुन खीरचं नाव ऐकून आनंदाने मागे वळून विचारत. मी नाही केली, पण आता माझ्या लक्षात आलं सकाळी सुनेचं आणि सासऱ्याचं काय खुसूरपुसूर चालू होतं ते. आणि ही तुझी वहिनी का सकाळपासून त्या किचनमध्ये होती? माई खुशी आणि दादांना पाहत. वाव दादा, जायचं नंतर बघू. गेला माझा राग. तुम्हीच म्हणालात ना आपल्या माणसांचा राग कधी करू नये. जाऊ दे, माफ केलं त्यांना. फक्त करणदाला सोडून त्याला नाही केलं माफ. मी बोलणारच नाहीये त्याच्याशी. अर्जुन थोडासा रागात करणला पाहून बोलत. त्यांनी ते सगळं शेतकरी प्रकरण त्याच्यापासून लपवून ठेवलं, त्याचाच थोडा राग होता मनात. खुशीकडून आणि न्यूजवर सगळ्या अपडेट मिळत होत्या, पण त्यांनी काही सांगितलं नाही याचा वाईट वाटत होतं त्याला. पण त्यांनी काही सांगितलं नाही याचं वाईट वाटलं होतं. अर्जुन, अरे तुला डिस्टर्ब नव्हतं करायचं, बाकी काही नाही. करण त्याला समजावत त्याच्या जवळ येत. रिअली करणदा, मला डिस्टर्ब झाला असता तुझा प्रॉब्लेम ऐकून. मला मी पण हाच विचार केला तर माझ्याच घरचे मला काही सांगत नाही. जाऊ दे, मला काही बोलायचंच नाहीये. अर्जुन चिडून सगळ्यांना पाहून वर निघून जात. अर्जुन, अरे ऐकून घे, असं काही नाहीये. खुशी मागून आवाज देत होती, पण तो काही न ऐकताच त्याच्या खोलीकडे निघाला. खुशी, असू दे, तो नाही ऐकणार काही, मी बोलतो नंतर त्याच्याशी. करण खुशीचा हात पकडून तिला थांबवत. थोड्या वेळापूर्वी आनंदी असणारं वातावरण अचानक शांत झालं. घरचे सगळे त्याचा स्वभाव ओळखून होते, त्यामुळे काही न बोलता त्याला पाहत आपापल्या कामात निघून गेले. खुशी पण एक नजर त्याच्या खोलीकडे वळवत करणच्या पाठी स्टडीमध्ये आली. अहो, जाऊ की मी बोलायला त्याच्याशी? नाहीतर तुम्ही या ना जाऊन बोलायला. असं कितीसा वेळ लागणार आहे? अहो, जाऊ की मी बोलायला त्याच्याशी? नाहीतर तुम्ही जाऊन या ना बोलायला. असा कितीसा वेळ लागणार आहे? थोडं उशिरा गेलं तर नाही चालणार का तुम्हाला? तो असा उदास बसलाय आणि तुम्ही त्याच्याशी बोलायचं सोडून कामाला निघालात. खुशी करणच्या पाठीपाठी फिरत त्याला समजावत. नाही, मला उशीर होतोय, खूप महत्वाचं काम आहे माझं. शेखर वाट पाहतोय, मी आल्यावर बोलतो त्याच्याशी. डोंट वरी, त्याचा राग कसा काढायचा मला माहिती आहे. तू आणि गायत्री संध्याकाळी मार्केटला जाल तेव्हा त्याला सोबत घेऊन या फक्त. तसं मला टाइम आणि लोकेशन मेसेज कर, मी बघतो पुढचं. चल निघू. आणि हो, दुपारी आमच्या डब्यात पण काही गोड पाठवशील? शेखर, वास कसला येतोय केबिनमध्ये?
दुपारी करण आणि शेखर काम करत बसले तसं करण विचारत, भाऊ तुम्हाला भूक लागली असेल म्हणून जेवणाचा वास येतोय. गुणाजी डब्बा ठेवून गेलाय मगाशीच, त्याचाच असेल हा वास. जेवण करून घ्या तुम्ही. शेखर फोनमध्ये पाहत उत्तर देत. जेवणाचा वास नाहीये हा, वेगळाच सुगंध आहे. ती टिफिन बॅग बघ बरं. करण सोफ्यावर ठेवलेली बॅग दाखवत. भाऊ मी नाही काढत, ते ते तुम्ही बघा. शेखर बॅग घेऊन करणच्या समोर ठेवत उघडून पाहू लागला तसा डब्याला हात न लावता नकार देत. का? काढ ना डबा, काय झालं? करण नकळून विचारत. काही नाही भाऊ, तुमच्यासाठी आहे डबा, तुम्ही घ्या, मी येतो माझा डबा खाऊन. शेखर तिथून काढता पाय घेत बाहेर निघाला. याला काय झालं? असा का गेला हा? करणने त्याला पाहत ती बॅग समोर ओढली आणि त्यातला दोन डबे बाहेर काढले. एक जेवणाचा होता तर दुसरा स्पेशल. हे काय? Don't touch, only for साहेब. डब्यावर लावलेली स्टिकी नोट पाहिली तसा आश्चर्याने डबा हातात घेत पाहू लागला. हे आमच्या मॅडमचं काम दिसतंय, काही नवीन शिजलं असेल डोक्यात. हसून त्याने ती डबा जवळ घेतला तसा मघापासून येणारा सुगंध आणखीनच जाणवू लागला. त्याने बंद डब्याला खालून वरून पाहिलं आणि हळूच त्याचं झाकण उघडलं तसा मोगरा आणि छाप्याचा सुगंध नाकात दरवळला. सुगंध नाकात शिरताच चेहऱ्यावर गोड हसू.
वहिनी, धर हे तुझं.
तुझ्यासाठी मी म्हटलं होतं ना तुला, तुझ्यासाठी छानशी शॉल घेऊन येईल, बघ आवडते का? माईसाठी पण घेतली, खूप आवडली तिला. दुपारची जेवणं आणि त्यानंतरची मस्त झोप वगैरे झाली तसं माईंना गिफ्ट देऊन अर्जुन खुशीच्या खोलीत आला. अरे माझ्यासाठी कशाला? माईंना ठीक आहे, खूप छान आहे पण. खुशी तिच्या हातातली शॉल पाहून. वाव, कसली भारी सजवली आहेस तू ही गच्ची, मी पाहिलीच नव्हती. ही झाडं कधी लावली तू? आणि हा लॅम्प पण सुंदर आहे. कधी केलं तू हे सगळं? खूप छान आहे. अर्जुन फिरून अर्जुन फिरून तिची सजवलेली बाल्कनी पाहून विचारत. फुलं आवडतात मला आणि झाडं लावायला पण, म्हणून मग छोटीशी फुलबाग सजवली जसे जमेल तशी. खुशी गच्चीत फिरणाऱ्या अर्जुनला सांगत. हम्म, बरं झालं मेकओव्हर केलं तू गच्चीचा, नाहीतर ही बाल्कनी पण बोरिंग होती तुझ्या आहोसारखी. अर्जुन तोंड वाकडं करत सांगत. अर्जुन, अजून पण नाराज आहेस का यांच्यावर? अरे ते स्वतःच खूप टेन्शनमध्ये होते, मला पण काही सांगत नव्हते. तुला काय यांचा स्वभाव नवीन आहे का? खुशी त्याला समजावत. काही बाजू घ्यायची गरज नाहीये त्याची. तो नेहमीच असं करतो. मी काय लहान आहे का आता? मलाही वाटतं ना त्यांच्यासारखं सगळ्यांना. काही बाजू घ्यायची गरज नाहीये त्याची. तो नेहमीच असं करतो. मी काय लहान आहे का आता? मलाही वाटतं ना त्याच्यासारख्या सगळ्या नाही पण काही जबाबदाऱ्या मी देखील पार पाडाव्या. सगळ्या गोष्टी एकट्याने फेस करायची खूप जुनी सवय आहे त्याची. नाही काही तर निदान त्याचे प्रॉब्लेम तरी शेअर करावे त्याने. मी कशासाठी योग्य वाटत नाही का त्याला? नुसतं मनात ठेवून काय होणार आहे? पुन्हा लास्ट टाइम सारखा डिप्रेशनमध्ये जाईल अशाने. कधी कधी त्याचीच काळजी वाटते मला, म्हणून मी. अर्जुन बोलता बोलता अचानक गप झाला आणि मागे वळून खुशीला पाहू लागला. काय? काय झालं? अचानक शांत का झाला? काय सांगत होतास तू त्याच्याबद्दल? हे डिप्रेशनमध्ये होते? कधी आणि का? खुशी काही न कळून विचारत. ते अगं इतकं सिरियस काही नाही, असंच थोडं कामाचं टेन्शन घेऊन तो लास्ट टाइम डिप्रेस झाला होता म्हणून मी काळजीने म्हणालो. अर्जुन नजर चोरत उत्तर देत. तू खरं सांगतोय ना? खुशी त्याचे डोळे पाहून विचारत. हो अगं खरंच. बरं ते सोड, आपण केव्हा जायचं खरेदीला? मी पण येतो तुमच्यासोबत, मला पण खूप सारी खरेदी करायची आहे. यावेळी तू मला मदत कर कपडे सिलेक्ट करायला. गायत्री दी साठी पण गिफ्ट घ्यायचं, त्यात पण तुझी मदत लागेल. फटाके, पणत्या, कंदील, दादा माईंना गिफ्ट, तुझ्यासाठी पण बघूया काहीतरी छानसं. माझ्या स्वीटीसाठी पण खूप खरेदी करायची आहे. बापरे, किती सारी कामं आहेत. कधी आवरणार तुम्ही दोघी? चार वाजत आले, चला ना लवकर आवरा. तू ये ना पटकन खाली, मी गायत्री दीला बोलवतो. अर्जुन विषय बदलत बडबडत खाली बाहेर गेला, पण मागे खुशीसाठी खूप सारे प्रश्न ठेवून गेला. माई हे घ्या. खुशी बाहेर जायचं म्हणून आवरून खाली आली तशी समोर दादा आणि अक्कासोबत बसलेल्या एक इन्व्हलप धरून. हे काय? माई एक नजर त्या पाकिटवर टाकत वर तिला पाहून विचारत. माई हा माझा दिवाळी बोनसचा चेक सकाळी मिळाला. दरवर्षी आईच्या हातात ठेवते. तुम्हीही तिच्याच जागी आहात म्हणून तुम्हाला देते, घ्या ना. खुशी पाकीट त्यांच्या हातात ठेवत. वर्षभर तू काम केलंय त्याचीच पावती आहे ही. मी याचं घेऊन काय करू? तुला हवं तसं खर्च कर. माई हसून पुन्हा तिच्या हातात ठेवत. सुनबाई तुमच्या भावना पोहोचल्या, पण असू द्या तुमच्याकडे तो. तुम्हाला त्याचं काय करायचं ते तुम्ही ठरवा. दादा मध्ये बोलत. अर्जुन घड्याळ पाहत गायत्रीला आवाज देत बाहेर निघाला. खुशी पण सगळ्यांचा निरोप घेऊन त्याच्या मागे निघाली.
अगं तिकडे काय पाहते सारखी, इथे बघ ना, हा कुर्ता घेऊ की हा? हातात दोन कुर्ते पकडून अर्जुन खुशीसमोर उभा होता. पण ती मात्र मघापासून मॉलच्या एंट्रन्सवर नजर ठेवून सारखी कोणाला तरी शोधत होती. घरातून निघून दोन तास झाले होते. गायत्री, खुशी, आर्या आणि अर्जुन खरेदीला निघाले होते. आर्या आणि अर्जुनची बडबड आणि धमाल चालली होती. कुठं काय खरेदी करायची याची उजळणी पण करून झाली. अर्धा तासात मेन मार्केटमध्ये पोहोचून दिवाळीसाठी रंग रंगोळी, पणत्या, उटणं, अर्जुनचे फटाके, किल्ला बनवायचं म्हणून त्यासाठी लागणारं साहित्य, मावळे सगळं काही खरेदी करण्यात दोन तास निघून गेले होते. तिथून निघून सगळे मॉलमध्ये आले नवीन नवीन कपडे खरेदी करायला. आर्याची खरेदीसाठी चाललेली गडबड पाहून गायत्री आर्या एका सेक्शनमध्ये गेले तर खुशी आणि अर्जुन एका सेक्शनमध्ये. खुशीने निघताना करणला मेसेज केला होता. दोन तास होऊन पण अर्जुन तो निघतो निघतो इतकंच काय ते सांगत होता, म्हणून त्याची वाट पाहत होती ती. हां, काय काय म्हणालास? हा नको, दुसरा बघ ना, थोडं ब्राईट कलर घे, छान दिसेल अजून, खुशी त्याच्याकडे लक्ष देत सांगत. अर्जुन सोबत बोलत बोलत तिने दादा आणि तिच्या बाबांसाठी छानसा कुर्ता सिलेक्ट केला. करणसाठी पण वेगवेगळ्या दिवसासाठी दोन तीन छान असे डिझायनर कुर्ते घेऊन टाकले घेऊन टाकले. माई, अक्का आणि तिच्या आईसाठी छानशी पैठणी आणि मीरासाठी लॉंग वन पीस घेतला. गायत्रीने पण आर्यासाठी मस्त खणाचा परकर, पोलकं, पेरी फ्रॉक आणि क्यूटसा घागरा घेत तिचे मॅच करत स्वतःसाठी पण सेम घागरा खरेदी केला. तासभरात सगळ्यांची खरेदी झाली होती. वहिनी, हा सेट कसा आहे? कपडे खरेदी झाली तसेच अर्जुन आणि खुशी ज्वेलरी शॉपमध्ये गायत्रीसाठी पेंडंट आणि इयरिंग सेट पाहत होते. आर्याने हट्ट केला म्हणून गायत्री तिला घेऊन गेम सेक्शनमध्ये गेली होती. तुम्ही तुम्ही केव्हा आलात? मागे हाताची घडी घालून दोघांना पाहत करण उभा होता. तशी खुशी हसून त्याच्यासमोर येत. अर्जुन मात्र तोंड वाकडं करत त्याच्याकडे दुर्लक्ष करून समोर पाहत राहिला. आत्ताच आलो. झाली खरेदी? समोर एक नजर अर्जुनकडे टाकत करण खुशीला विचारत. वहिनी, तुझी मदत हवी आहे मला, बाकी कुणाची नको. तू करणार आहे की नाही की मी जाऊ? अर्जुन वळून न पाहता बोलत. हो हो करते ना, आले. करणकडे केविलवाणी पाहत ती पुन्हा अर्जुनकडे आली. करण पण त्याच्याकडे निघाला तसा शॉपचा ओ ओनर करणची भेट घेण्याकरिता तिथे आला. तुला अजिबात करमत नाही ना याच्याशिवाय? कुणी सांगितलं याला बोलवायला? खुशी आली तसं अर्जुन तिला चिडून विचारत. अरे आता आले तर असू दे ना, त्यांना इतकं चिडण्यासारखं काय आहे, येऊ दे. खुशी त्याला समजावत. वहिनी तुला आवडला म्हणून घेतोय, नाहीतर मी अजिबात घेतला नसता. पॅक करा हे. झालं तुमचं घेऊन? चला आता मला मदत कर, मला पण गायत्रीसाठी गिफ्ट घ्यायचंय. अर्जुनचं झालं तसं करण तिला ओढून दुसरीकडे नेत. अजिबात नाही वहिनी, तू माझ्यासोबत आलीये ना, मग माझ्यासोबतच यायचं, चल. ती करणसोबत निघाली तसं अर्जुन तिचा दुसरा हात धरून तिला ओढत बाहेर नेत. हा अर्जुन पण ना लहान मुलांच्या वरती करतो कधी कधी. गेले तीन तास होती ना याच्याजवळ, तासभर माझ्यासोबत थांबली असती तर काय बिघडलं असतं याचं. पण नाही, मुद्दाम त्रास देणार हा. एकतर किती घाईत आलो होतो, दुपारपासून कधी तिला भेटतोय असं झालं होतं. कार्यालयात तो शेखर त्रास द्यायला आणि आता इथे हा. काय बिघडलं आहे यांचं काय माहीत. पहिले यांचे बिघडलेले स्क्रू जागेवर बसवायला हवे, त्याशिवाय हा काय तिला सोडणार नाही. करण बाहेर जाणाऱ्या दोघांना पाहत मनात बडबडत. अर्जुन, अरे असं का केलंस? आपली तर झालीये ना खरेदी. केली असती ना त्यांना मदत तर काय बिघडलं असतं? त्यांना वाईट वाटलं असेल. खुशी मागे वळून त्याला पाहत. बिचारी दोघांच्या मध्ये फसली होती. करणला भेटायची इच्छा असून पण तिला जाता येत नव्हतं. वाटू दे वाईट, असंच पाहिजे त्याला. होऊ दे थोडा त्रास, तू चल, येईलच तो मागे मागे. अर्जुन तिचं काहीच न ऐकता तिला ओढून नेत. अरे पण मला का शिक्षा? मी काय केलंय? हे चिडतील माझ्यावर, जाऊ दे ना. खुशी त्याला विनवत. करण मामा चल ना, आपण बाईक गेम खेळू. ही मम्मा घाबरते. सगळे गेम झोन मध्ये आले तशी आर्या करणला पाहून त्याच्याजवळ येत. मला नको, तुझ्या अर्जुन मामाला घे, माझ्यापेक्षा त्याला जास्त चांगली येते बाईक. करण तिला उचलून घेत अर्जुनला पाहून. काही नको, जा तुझ्या करण मामालाच घेऊन, त्याला सगळं येतं, त्याला कुठे कुणाची गरज लागते, हो ना? अर्जुन नाराजीत त्याला पाहत. अर्जुन सोड ना आता, I am sorry, माझं चुकलं. करण त्याच्या बाजूला उभं राहून खांद्यावर हात टाकत. काही गरज नाही गोड गोड बोलायची, नेहमीच आहे तुझं. अर्जुन त्याचा हात काढून टाकत आर्याला घेऊन जात. अहो ठीक आहे, तुम्ही चिडू नका, थोडा राग शांत झाला की बोलेल तो. जाणाऱ्या अर्जुनला पाहत उभ्या असणाऱ्या करणला खुशी समजावत. आत्ता तर बोलावंच लागेल त्याला, कसा बोलत नाही तेच बघतो. करण तिला न पाहता त्याच्या मागे जात.
बाईक गेम झाला तसे दोघे बास्केटबॉल खेळायला गेले. तिथेही करणने त्याच्याशी बोलायचा प्रयत्न केला, पण आज अर्जुन जरा जास्तच भाव खात होता. राग कमी आणि चिडक्या पापडची मज्जा घ्यायची इच्छा जास्त दाटून आली होती मनात. कधी कधीच असा चान्स चालून येतो, नाहीतर त्यालाच नेहमी माफी मागायची वेळ येत असे. आज स्वतः मनोज कुमार मागे मागे करतायत तर जास्तच हुरूप आला होता चिडायला. दोन तीन वेळा माफी मागून पण अर्जुन लक्ष देईना तशी नेहमीप्रमाणे सहनशक्ती संपली साहेबांची. अर्जुन शेवटचं विचारतोय, तू बोलणार आहेस की नाही? करण बॉलिंग खेळणाऱ्या अर्जुनला थोडं रागात विचारत. नाही सांगितलं ना? अर्जुन मागे वळून न पाहता, ठीक आहे, आता पुढे जे काही होईल त्याला तू जबाबदार. करणने दोन बोट कपाळावर घासले आणि तिच्या आणि मागे वळून गायत्रीला पाहून काही इशारा केला. तिलाही काय समजलं काय माहीत, तीही तोंड दाबून हसत जागची उठली आणि त्याच्या दिशेने निघाली. खुशी तर काही न कळून दोघांना पाहत होती फक्त. आता तिचा चिडका पापड काय करणार अर्जुन सोबत या काळजीने. अरे सोडा ना, काय करताय? आ वहिनी, अगं याला सांग ना. करणदा सोड ना, नको नको, अरे याच्यावर नको बसू, करण सोड ना मला. खेळणाऱ्या अर्जुनला काही कळायच्या आत करणने मागून उचललं आणि शेजारीच असणाऱ्या बुल राईडच्या गेम जवळ त्या बुलवर त्याला जबरदस्ती नेऊन बसवलं. अरे काय करताय, खाली उतरवा ना, हा गेम नको करणदा. त्याला धरून ठेवलेल्या करणला अर्जुन घाबरून, मगासपासून खूप नाटक करत होता ना, खा आता चांगले चटके, बोलणार नाही म्हणाला ना, थांब बघतोय कसा बोलणार नाही. करणने गालात हसून त्याला पाहिलं आणि मागे उभ्या गायत्रीला इशारा केला तसं तिने पटकन गेम कार्ड स्वाईप केलं. आ आ करणदा, गायत्री दी थांबव ना, अगं पडेन मी, बंद कर ना. बुल चालू झाला तसा अर्जुन घाबरून त्याची दोरी घट्ट पकडून पाय आवळून त्यावर झोपून सगळ्यांना वरडत आवाज देत होता. अजून पण बोलणार आहे की नाही? त्याच्या वरडण्याकडे दुर्लक्ष करून करण हाताची घडी घालून त्याला विचारत, नाही, अजिबात नाही, खूप त्रास देईन हा मी तुला करणदा, लक्षात ठेव. इतकं होऊन पण त्याचा हट न सोडता अर्जुन बडबडत, नाही अजिबात नाही, खूप त्रास देईन हा मी तुला करणदा, लक्षात ठेव. इतकं होऊन पण त्याचा हट न सोडता अर्जुन बडबडत, ठीक आहे बस मग त्यावर. गायत्री अजून एकदा कार्ड स्वाईप कर ग, आणि थांब आपण तुझा व्हिडिओ पण बनवू, तुझ्या सोशल अकाउंटला पोस्ट करू, खूप लाईक्स मिळतील. करण खिशातून मोबाईल काढत बोलत, अरे नको नको करणदा, गेम सेक्शन मधले सगळे जमलेले लहान मोठे झू मध्ये उड्या मारणाऱ्या माकडाला पाहतात तसेच काहीसे हसून अर्जुनला पाहत होते. अहो काय करताय? ही कुठली पद्धत तुमची? गायत्री तू पण सोड ना त्याला, घाबरला आहे तो. इतका वेळ हसून पाहणारी खुशी त्याचा चेहरा पाहून काळजीने करणच्या बाजूला येत त्याला दाटवून, करणदा अरे मला चक्कर येते, बंद कर ना. वहिनी अगं सांग ना त्याला. झटके खाऊन तोल सांभाळणारा अर्जुन खुशीला आधीरतेने तिला सांगत. त्याला असं वरडताना आणि तोल सांभाळताना पाहून आर्या आणि गायत्री तर हसून हसून वेड्या झाल्या होत्या. त्याची जणू तारेवरची कसरत चालू होती तोल सांभाळण्यासाठी. बोलणार आहेस की नाही? करण पुन्हा विचारत. अरे आधी बंद कर ना, अर्जुन जोरजोरात बोलत होता. बोलणार की नाही? त्याचं काही न ऐकता पुन्हा करण विचारत. अरे बोलतो बाबा बोलतो, बंद कर ना. पाहिजे तर मी माफी मागतो, बंद कर लवकर. अर्जुन घाबरून त्याच्यावर वरडत. माई पाणी पाणी, मेलो मी. भूल बंद झाला तसा अर्जुन खाली असणाऱ्या मॅटवर कोसळला. सोडणार नाही मी तुम्हा दोघांना. अर्जुन पोट धरून हसणाऱ्या करण आणि गायत्रीला पाहून, अहो हसताय काय, मदत करा ना त्याला. गायत्री बास ना, सगळे बघतायत. अर्जुनला उचलायचं सोडून दोघंही हसत होते तशी खुशी थोडी चिडून, करणदा ही कोणती पद्धत आहे? बघून घेईन मी पुन्हा तुम्हा दोघांना सोडणार नाही. थोडा वेळ गेला तसं गरगर फिरणारं डोकं आणि डुलणारी बॉडी जाग्यावर आली तसा तो चिडून दोघांना पाहत, माझी हीच पद्धत आहे, चांगली माफी मागत होतो तर तुला झटके आले होते, मग दिला मी पण झटका. आता तुझे सगळे स्क्रू जागच्या जागी बसले असतील. करण खांदे उडवून त्याला सांगत. अहो काही काय, त्याची अवस्था तर बघा. बस ना आता मस्करी. घामाघूम झालेला अर्जुनला पदराने वारा घालत खुशी डोळे मोठे करून करणला शांत राहायला सांगत. भर एसी मध्ये पण घाम फुटला होता त्याला. अर्जुन अरे कसला घाबरला होता तू पण. हे बघ मी तर व्हिडिओ पण केलाय, घरी गेली की माईला दाखवते, जाम हसेल ती. माझे तर गाल आणि पोट दोन्ही दुखायला लागलेत. गायत्री एका हाताने गाल दाबून दुसऱ्या दुसऱ्या हाताने मोबाईल दाखवत. मित्रांनो, आजचा भाग कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद मंडळी.